हाय फ्रेंड्स, मी मयुरी. स्वागत आहे तुमचं पुन्हा एकदा आपल्या नवीन व्हिडिओमध्ये. आणि आज आपण बनवणार आहोत पापडाचा चुरा, जो की आपण घरामध्ये भाजीला काहीच नसेल तेव्हा बनवून हा खाऊ शकतो. चपातीसोबत, डाळ भातसोबत पण छान लागतो. तर इथे मी आठ ते नऊ पापड घेतलेले आहेत. हे लिज्जत पापड आहेत. गॅसवरती पापड छान भाजून घेतलेले आहेत, जास्त पण भाजायचे नाहीत. आणि अशा पद्धतीने त्यांना एका परातीमध्ये घेऊन ते आपल्याला बारीक करायचे आहेत. सर्व एकसारखे बारीक झाले पाहिजे, जास्त काही जास्त जाड किंवा काही जास्त बारीक अशा पद्धतीने नाही करायची. हे बघा, अशा पद्धतीने बारीक करून घ्यायचे. आणि आता आपण याच्यामध्ये टाकून घेणार आहोत चवीनुसार लाल तिखट, आपल्या आवडीनुसार टाकायचं, कमी जास्त. इथे मी तीन ते चार चम्मच टाकणार आहे आणि चवीपुरतं थोडंसं याच्यामध्ये मीठ टाकायचं आहे. आणि हे व्यवस्थित आता आपल्याला मिक्स करून घ्यायचं आहे. याच्यामध्ये बाकीचे काहीच मसाले जात नाहीत. आणि इथे मी तवा गरम करून घेतलेला आहे. तव्यामध्ये आता आवडीनुसार तेल टाकायचं. इथे मी दोन पड्या तेल टाकलेलं आहे. तेल छान गरम झालं का मग आपल्याला हा पापडाचा चुरा याच्यामध्ये टाकून घ्यायचा आहे. आणि गॅस मग एकदम स्लो करून घ्यायचा, जेणेकरून आपला चुरा हा जळणार नाही, कारण आपण ऑलरेडी तेल गरम केलेलं आहे. तेल गरम करून घ्यायचं, मग चुरा टाकायचा आणि व्यवस्थित असा मिक्स करून घ्यायचा आणि गॅस थोडा वेळ राहू द्यायचा आणि नंतर बंद करून घ्यायचा, कारण की तेल गरम केल्यामुळे तो तेव्हाच तयार होतो. आणि हा चुरा जेव्हा आपण तळतो तेव्हा त्याचा असा सुगंध येतो, समजून जायचं की आपला चुरा छानपैकी तळला गेलेला आहे. अशा पद्धतीने आपला चुरा इथे तयार झालेला आहे. तुम्ही बघू शकता किती मस्त दिसतो. डाळ भातसोबत पण खाऊ शकता, भाकरीसोबत, चपातीसोबत, कशासोबतही खाऊ शकता. आणि विशेष म्हणजे लवकर तयार होतो. आणि आजची आपली रेसिपी तुम्हाला कशी वाटली किंवा तुम्ही कशा पद्धतीने पापडाचा चुरा करता मला कमेंट्स करून नक्कीच सांगा. आणि आजचा व्हिडिओ जर आवडला असेल तर आपल्या व्हिडिओला लाईक, शेअर, कमेंट्स नक्की करा. असेच आपले व्हिडिओ बघत राहा. चला तर मग परत भेटूया अशाच एका मस्त अशा नवीन व्हिडिओसोबत. तोपर्यंत बाय बाय.